उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
स्वातंत्र्यवीर दामोदर सावरकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त पायी रॅली संपन्न. स्वातंत्र्यवीर सावरकर पुण्यतिथीनिमित्त जाणून घ्या त्यांच्याबद्दल दहा खास गोष्टी. विनायक दामोदर सावरकर यांनी सव्वीस फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट दिवशी जगाचा निरोप घेतला. ते भारतीय स्वातंत्र्य सैनिक, राजकारणी, समाजसुधारक, मराठी कवी व लेखक होते. हिंदुत्व या संकल्पनेचे ते प्रणेते होते. लहानग्या सावरकरांनी आपली कुलदेवता भगवती हिच्या पुढे देशाच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारिता मारिता मरे तो झुंजेन अशी शपथ घेतली होती. सावरकरांनी वयाची साठ वर्ष स्वातंत्र्य व सुराज्य यासाठी अथक परिश्रम घेतले. वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी त्यांनी एक फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट पासून अन्न, पाणी आणि औषधाचा त्याग केला आणि अखेर सव्वीस फेब्रुवारीला त्यांची प्राणज्योत मालवली. अशा या स्वातंत्र्यवीर सावरकर पुण्यतिथीनिमित्त भारतीय जनता पार्टी वतीने पाथर्डी फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जन्मस्थानापर्यंत पायी रॅली स्वातंत्र्यवीर दामोदर सावरकर यांच्या जन्मस्थानापर्यंत काढण्यात आली. भारतीय जनता पार्टीचे सक्रिय सदस्य सागर वैष्णव नेतृत्वाखालील सातपूर शहरातील शेकडो कार्यकर्ते रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी भाजपा प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, मंडल अध्यक्ष अविनाश पाटील, सचिव अमित घुगे, युवा मोर्चा प्रदेश महामंत्री योगेश मैद, शहराध्यक्ष सागर शेलार, सरचिटणीस प्रशांत वाघ, भाजपा कामगार आघाडी शहर अध्यक्ष व्यंकटेश मोरे, गणेश ठाकूर, नाशिक पश्चिम विधानसभा प्रमुख प्रशांत बडगुजर, सागर वैष्णव, महेश भांबरे, अनिता भांबरे, सतीश कदम, नंदू देसाई, सचिन मोरे, श्रीनिवासन माचा, महेश कुलकर्णी, सुभाष महाले, दीपक देव, विकास एखंडे, जितेंद्र चोरडिया, वरुण माळी, प्रतीक आडके, खैरनार नाना आदी जण उपस्थित होते.
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांचा विजय असो.
भारत माता की
जय जय श्रीराम.
राष्ट्रभक्ती तुझे नाव
सावरकर सावरकर.
भारत माता की वंदे मातरम मातरम.
जय. मातरम. वंदे मातरम.
देशभक्ती तुझे नाव
सावरकर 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 सावरकर.
वंदे
मातरम. देशभक्ती तुझे नाव
सावरकर सावरकर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
तुझे नाव
सावरकर सावरकर.
देशभक्ती तुझे नाव
सावरकर सावरकर.
भारत माता की वंदे
जय. मातरम.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून भगूरपर्यंत आपल्या क्रांतीसूर्य स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जन्मस्थानी भगूर येथे पायी पदयात्रा करत इथे आलोय. तरी आपल्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. आपण पूर्ण नाशिकमधनं या ठिकाणी पायी दिंडी करत, पायी यात्रा करत इथे आले. यानिमित्त आता आपला पाच मिनिटं आपल्याला आपले ज्येष्ठ नेते सावजी साहेब आपल्याला दोन मिनिटं मार्गदर्शन करतील.
आपले श्रद्धेय स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या जन्मस्थळी त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, प्रकट करण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी विशेषतः नाशिकहून सालाबादप्रमाणे पदयात्रेनं भारतीय जनता पार्टीचे सगळे प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आलेला आहात. मी आपल्या सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देईन की हे स्मारक व्हावं म्हणून भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या जुन्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी हे स्मारक होण्यापूर्वी कर्मभूमी म्हणून अभिनव भारत मंदिर नाशिकचं, ते जन्मभूमी सावरकर बघून इथपर्यंत आपण पदयात्रा त्यावेळेला मोठी काढलेली होती आणि त्यावेळेपासून सातत्यानं गेली पंचवीस तीस वर्ष आपण दरवर्षी सव्वीस फेब्रुवारीला सावरकर स्मृतिदिनी.